तुम्ही फक्त स्वतःसोबत हरू नका, मग जगातली कुठलीच व्यक्ती तुम्हाला कधीच हरवू शकणार नाही. फक्त तुम्हाला स्वतःसोबत लढता आलं पाहिजे आणि जिंकता आलं पाहिजे. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. कंबाईंड ग्रुप सीची एक्झाम 1 जूनला होती आणि त्याच्यासाठी 4 ते 5 दिवस शिल्लक आहेत. या उरलेल्या दिवसांमध्ये आपल्याला Revision करायची असते, पण या शेवटच्या 4 ते 5 दिवसांचं नियोजन करणं हे आपल्याला सगळ्यात जास्त कठीण जातं. रिझन काय असतं की इतकं सगळं त्यावेळेला आठवतं शेवटच्या दिवसांमध्ये, हे वाचू की ते वाचू, ते वाचू की ते वाचू, असं होतं. आणि जर यावेळेला तुमच्याकडे एक परफेक्ट प्लॅन नसेल किंवा यावेळेला जर तुम्हाला कन्फर्म माहिती नसेल की मला एक्झॅक्टली काय करायचं आहे, तर डेफिनेटली हे 4 ते 5 दिवस तुम्हाला फायदा करून देण्यापेक्षा तुमचं नुकसान जास्त करतात. आणि याच वेळेला यूट्यूबवरती म्हणा किंवा इतर सोर्सेस जे पण सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत, इथे तुम्हाला इतके सगळ्या गायडन्सचे व्हिडिओज, इतक्या सगळ्या PDF, इतकं सगळं मटेरियल मिळायला लागतं. इवन काही जे क्लासेस, काही बॅचेस ज्या अगोदर आपण जे म्हणतो की हाय फीज होती, त्याची फीज जास्त असते, त्या तुम्हाला कमी फीजमध्ये मिळायला लागतात. ज्या टेस्ट सिरीजसाठी तुम्ही अगदी मागचे 4-5 महिने धडपडलेले असतात, ती टेस्ट सिरीज तुम्हाला अगदी फ्रीमध्ये मिळायला लागते. आणि मग शेवटच्या 4-5 दिवसांमध्ये तुम्हाला फार कन्फ्यूज व्हायला होतं की मला इतके दिवस जे करायचं होतं ते आत्ता मिळाले, मी याच्यातलं नेमकं काय काय करू. म्हणजे डोंगर दिसतो समोर पण करायचं काय हे समजत नाही. सो इथे जर तुम्हाला सिलेक्टिव्ह होता आलं, इथे जर तुम्हाला प्रॉपरली अभ्यास करता आला, तर डेफिनेटली एक्झामच्या दिवशी तुम्ही फुल कॉन्फिडन्सने एक्झामला जाऊ शकता. मग या शेवटच्या 4-5 दिवसांमध्ये नेमकं काय करायचं? ऑब्व्हियसली पहिली आणि महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्हाला नवीन काहीही करायचं नाही, पण जे काही केलेलं आहे ते प्रॉपरली रिवाईज करायचं आहे. मग या उरलेल्या 4 ते 5 दिवसांमध्ये ही Revision करताना कशा पद्धतीने करायची याच्यावरती आपण बोलणार आहोत. पहिला मुद्दा, ज्या गोष्टीला तुम्हाला बिलकुल स्किप नाही करायची, जी गोष्ट तुम्हाला 100% तुमच्या रिव्हिजनच्या प्लॅनमध्ये ठेवायचीच आहे, ते म्हणजे जे काही क्वेश्चन पेपर तुम्ही ॲनालिसिस केलेले आहेत, म्हणजे सोडवलेले आहेत अँड then त्याचं विश्लेषण पण केलेलं आहे, याची तुम्हाला व्यवस्थितपणे Revision करायची आहे. ठीक आहे, याची Revision तुम्हाला बिलकुल याच्या रिव्हिजनमध्ये फेल व्हायचं नाही आहे. मग ते PYQ असतील, कंबाईंड ग्रुप बी ग्रुप सीच्या प्रीचे आणि मेन्सचे असतील तर ते तुम्हाला करायचेच आहेत, एकदा तरी नजरेखालून तुम्हाला घालवायचं. इथे एक गोष्ट लक्षात घ्या की क्वेश्चन्स तुम्ही खूप वेळा पाहिलेले असतात, क्वेश्चन्स नजरेखालून गेलेले असतात. As it is questions group बीचे ग्रुप सीला खूप वेळा रिपीट होतात, इव्हन ग्रुप बीचेच ग्रुप बीला पण रिपीट झालेत, ग्रुप सीचे पण ग्रुप बीला रिपीट झालेत. आणि आत्ता तुम्ही 22, 23, 24चे जर पेपर पाहिले तर ही गोष्ट तुमच्या निश्चितपणे लक्षात आली असेल की पेपर हा PYQ वरती आधारितच सेट होतो.
त्यामुळे जर तुम्ही याची रिव्हिजन केलेली नसेल, तुम्ही ऑब्व्हियसली पेपर सोडवले असतील, त्याचं ॲनालिसिस केलेलं असेल, पण ते रिवाईज करणं, परत एकदा नजरेखालून जाणं गरजेचं आहे. असं नको व्हायला की मी पेपर सोडवला होता, मी त्याचे क्वेश्चन्स वाचले होते, पण एक्झाममध्ये परत त्याच स्वरूपाचा क्वेश्चन आला पण मला आठवलं नाही. आठवत का नाही? कारण तुमची रिव्हिजन नसते. सो प्रेफरन्सेसमध्ये म्हणजे जी काही टू do list तुमची असेल त्याच्यामध्ये क्वेश्चन पेपरचं जे ॲनालिसिस तुम्ही केलेलं आहे ते तुम्हाला रिवाईज करायचं आहे. बरं, इथे पण एक काळजी घ्यायची की ज्या गोष्टी तुम्हाला ऑलरेडी माहिती आहेत, व्यवस्थितपणे तुमचा अभ्यास झालेला आहे, ज्याच्यावरती तुम्हाला कधीही प्रश्न विचारला तरी त्याचं उत्तर येऊ शकतं. उदाहरणार्थ महाधिवक्ता हा टॉपिक आहे, तो प्रत्येक वर्षी आयोगाने विचारलाय. महान्यायवादी आणि महाधिवक्ता प्रत्येक वर्षी विचारलाय. सो तुमचा तो इतक्या वेळा रिवाईज झालेला असतो की तुम्ही आत्ता परत तो एकदा पाहायची गरज नसते. त्याच्यातले फक्त महत्त्वाचे जे आर्टिकल आहेत, 3 महान्यायवादीशी संबंधित आणि 3 महाधिवक्ताशी संबंधित, ते फक्त व्यवस्थित करून ठेवा. ठीक आहे. सो जिथे जास्त वेळ द्यायची आवश्यकता नाही आहे तिथे उगीचच टाइम स्पेंड करू नका. जर एखादं सेशन मॅरेथॉन सेशन करत असाल, जे 4-5 तासांचे किंवा 6-7 तासांचे जे लेक्चर्स असतात ते जर करत असाल तर लाईव्ह लेक्चर अटेंड करण्यापेक्षा सजेस्ट करेन मी की तुम्ही जे काही रेकॉर्डेड असतात ते करा. रिझन काय आहे, लाईव्ह सेशन जेव्हा सुरू होतं तर सगळं सेटअप, स्टुडंट जॉईन होणं याच्यामध्ये एक 2-3 मिनिट तर जातातच जातात. सेशन सुरू झाल्यानंतर इंट्रोडक्शनमध्ये काही वेळ जातो अँड then मग मेन कंटेंट जो असतो तो सुरू होतो. त्याच्यातही परत जर मध्ये मध्ये कमेंट्स येत राहिला आणि टीचर जर त्याचे म्हणजे रिप्लाय देत राहिले स्टुडंट्सना तर तिथे पण तुमची लिंक तुटते. शिवाय जे स्पीड आहे त्या नॉर्मल स्पीडनीच तुम्हाला पाहावं लागतं. जसं की आता माझा बोलण्याचा स्पीड जर थोडा कमी असेल आणि तुम्ही थोडं फास्ट करून पण जर तुम्ही ऐकू शकत असाल तर ते तुम्ही लाईव्ह सेशनमध्ये नाही ऐकू शकत. म्हणून रेकॉर्डेड सेशन जर तुम्ही ऐकले या उरलेल्या दिवसांमध्ये तर ते जास्त तुम्हाला म्हणजे टाईम तुमचा वाचवतात आणि कमी वेळेमध्ये जास्त कंटेंट तुम्ही करू शकता. ठीक आहे, हा झाला एक मुद्दा. त्याच्यानंतर आता प्रत्येक सब्जेक्ट वाईज तुम्हाला काय करायचं रिवाईज, म्हणजे आता जे काही उरलेले दिवस आहेत याच्यामध्ये प्रत्येक सब्जेक्टमध्ये रिव्हिजन कशी करायची, त्याच्यासाठी सोर्स कुठला वापरायचा याच्याबद्दल बोलूया. मग तुमचा सब्जेक्ट येतो महत्त्वाचा करंट अफेअर्स. करंट अफेअर्सचा आउटपुट पाहता म्हणजे 2023-2024चा पेपर जर तुम्ही पाहिला तर मुलांना तितकेसे मार्क्स आलेले नाही आहेत, त्यामुळे याला किती वेळ द्यायचा हे तुम्ही डिसाईड करायचं आहे. असं नको व्हायला की उरलेल्या 5 दिवसांपैकी मी 2 दिवस करंट अफेअर्सला दिले पण तरीसुद्धा 15पैकी माझे 4-5च बरोबर आले, हे होता कामा नये. म्हणून काय कराल, करंट अफेअर्सची रिव्हिजन करताना जी कुठली टेस्ट सिरीज तुम्ही घेतलेली असेल यापूर्वी, ज्या टेस्ट तुम्ही सोडवलेल्या आहेत कुठल्याही क्लासच्या, त्या टेस्ट सिरीजमध्ये जे करंट अफेअर्सचे क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन्स प्रॉपरली रिवाईज करायचं. कारण ज्यावेळेला एखाद्या टेस्ट सिरीजमध्ये ते क्वेश्चन येतात, आता त्यातही प्रत्येक क्लासनुसार त्याचा दर्जा वेगळा असू शकतो, पण डेफिनेटली या क्वेश्चन्सची तुम्हाला थोडीफार तरी हेल्प होईल. यासोबतच 2024 ग्रुप बीची जी एक्झाम झालेली होती त्याच्यानुसार जे काही तुम्ही नोट्स काढलेल्या असतील, तुमच्या स्वतःच्या ज्या नोट्स असतील करंट अफेअर्सच्या, त्या नोट्स रिवाईज करा. कृपा करून ऐन वेळेला दुसऱ्या कोणाच्याही नोट्स घेऊन त्या रिवाईज करत बसू नका.
त्याच्यानंतर हां, जर तुमची तेवढी प्रॅक्टिकल विचार करण्याची सवय असेल, क्षमता असेल की मी एखादा नवीन कंटेंट घेतला, तो मी वाचला, त्याच्यातले काही मुद्दे माझ्या लक्षात राहिले, that is fine. त्या नवीन जो काही रेफरन्स तुम्ही घेतला, नवीन जे काही मटेरियल घेतले, त्याच्यामध्ये असा बराचसा कंटेंट आहे जो मी यापूर्वी वाचलेला नाही, पण तरीही जर तुमचा कॉन्फिडन्स लो होत नसेल, घाबरल्यासारखं होत नसेल, तुमचं कन्फ्युजन होत नसेल, then तुम्ही ते रिव्हिजनसाठी घेऊ शकता. पण जर तुमचा तेवढा स्वतःवरती कंट्रोल नसेल, तुम्ही तो कंटेंट पाहिल्यानंतर घाबरणार असाल, जर तुम्हाला ही भीती वाटत असेल की ज्या फ्रेंडनी तुम्हाला ते दिलेलं आहे, अरे हे तर त्यांनी केले, हे कितीतरी मुलांनी केले आणि हे मीच नाही केलं, आणि त्याच्यामुळे जर तुमच्या मार्क्सवरती परिणाम होणार असेल, कुठलीही गोष्ट जी निगेटिव्ह इम्पॅक्ट टाकेल तुमच्यावरती, त्या गोष्टीपासून दूर राहा. ठीक आहे. सो जर नोट्स काढल्या असतील करंट अफेअर्सच्या तर त्या रिवाईज करून घ्या. अदरवाईज जे काही तुमचं बुक आहे, जे पण कुठला मॅगझिन तुम्ही यूज केलेला आहे, त्याच्यामध्ये जे काही तुम्ही हायलाईट पॉईंट केलेले आहेत, ते जे पॉईंट्स आहेत ते केवळ रिवाईज करून जा. ठीक आहे. करंट अफेअर्ससाठी एवढंच मोर दॅन इनफ आहे. करंट अफेअर्ससाठी फार जास्त टाईम इन्व्हेस्ट करू नका. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा येतो जो तुम्हाला या रिझल्टमध्ये आणू शकतो, जो सब्जेक्ट असा आहे ज्याच्यामुळे तुमचा रिझल्ट येऊ शकतो, तो म्हणजे मॅथ्स रिझनिंग. आता मॅथ्स रिझनिंगचं काय करायचं, याच्यापूर्वी तुम्ही ऑब्व्हियसली इतके दिवस अभ्यास केलाय, त्याच्यात तुम्ही इम्पॉर्टंट टॉपिकची लिस्ट काढलेली असते. या इम्पॉर्टंट टॉपिकमध्ये पण असे काही टॉपिक असतात जे तुमच्यासाठी इझी असतात. इझी इन the sense त्याची उदाहरणं तुम्ही सहज सोडवू शकता, त्याची प्रॅक्टिस तुमची पुरेशी झालेली असते. काही उदाहरणं असतात जी तुमच्यासाठी डिफिकल्ट किंवा हार्ड असतात, जी तुम्हाला असं वाटतं की याच्यासाठी मला प्रॅक्टिसची गरज आहे किंवा टाईम कन्झ्युमिंग आहे, याच्यासाठी मला जास्त वेळ लागतो, याचं सूत्र माझ्या लक्षात राहत नाही, याचा फॉर्म्युला लक्षात राहत नाही, याची ट्रिक लक्षात राहत नाही. इझीवाले जे आहे, ज्याची तुम्ही प्रॅक्टिस प्रॉपरली केलेली आहे, त्यांना आता तुम्ही नाही पाहिलं तरी चालेल, अदरवाईज एक किंवा दोन उदाहरणं पाहिली तरी चालेल. जे हार्डवाले आहेत इथे मात्र थोडासा टाईम द्या, ॲटलिस्ट त्याची 4-5 उदाहरणं जी आहेत ती सॉल्व्ह करा. आता ही कुठून करणार आहात, तर जे काही PYQ आहेत त्यातही 2022, 2023 आणि 2024 याचे जे काही प्रश्न आलेले आहेत मॅथ्स रिझनिंगचे ते तुम्ही प्रॉपरली सोडवा, कारण त्याच फॉर्मॅटमधले क्वेश्चन्स तुम्हाला डेफिनेटली येणाऱ्या एक्झाममध्ये पाहायला मिळतील आणि मग हे मार्क्स तुमच्या हातातून जाऊ द्यायचं नाही आहेत तुम्हाला. ठीक आहे. सो या पेपरमधले उदाहरणं जर तुम्ही सोडवली असतील अशी अशा जर सोडवली नसतील तर सोडवा. व्हिडिओज जर पाहणार असाल मॅथ्स रिझनिंगचे तर प्रॉपरली ज्यावेळेला समोर व्हिडिओ सुरू आहे, स्क्रीनवरती गणित येते, ते उदाहरण जे येते ते उदाहरण स्वतः सोडवा, तो व्हिडिओ पॉज करून अँड then answer check करा. गणित पाठ करून किंवा फक्त व्हिडिओ पाहून, व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या समजतं वाटतं अरे ही किती इझी मेथड आहे, पण जेव्हा आपण प्रत्यक्षात करायला जातो एखादी स्टेप राहून जाते आणि आपलं उत्तर येत नाही. सो या गोष्टीची काळजी घ्या. सो मॅथ्स रिझनिंगसाठी एवढं मोर दॅन इनफ आहे, कारण 3-4 दिवसच तुमच्याकडे शिल्लक आहेत. त्याच्यानंतर पुढचा जर आपण विषय पाहिला तर तो आहे पॉलिटी. अगेन मार्क्स मिळवून देणारा आणि इम्पॉर्टंट असा सब्जेक्ट आहे. कंटेंट खूप आहे पण त्यातला व्हेरी इम्पॉर्टंटवाला जो आहे, जो तुम्ही ऑलरेडी सॉर्ट आउट करून ठेवला आहे, तो तुम्हाला करायचा आहे. याच्यामध्येही महत्त्वाच्या ज्या डेट्स आहेत, जनरली तुम्ही कुठलंही बुक वापरत असाल तर पहिल्या 2 ते 3 चॅप्टरमध्ये ज्या काही डेट्स आहेत त्या महत्त्वाच्या डेट्स तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर ज्या काही महत्त्वाच्या समित्या आहेत त्या समित्यांवरती प्रश्न विचारले जातात, सो त्या समित्या करून ठेवायच्या आहेत. आणि पॉलिटीमध्ये असा बराचसा पार्ट असतो जो तुम्हाला कन्फ्यूज करतो, ठीक आहे. म्हणजे जसं की संसदमध्ये वगैरे तुम्ही गेलात तर राज्यसभेच्या सदस्यांच्या बाबतीत, अध्यक्षांच्या बाबतीत, लोकसभेच्या सदस्यांच्या आणि अध्यक्षांच्या बाबतीत काही तरतुदी असतील, त्यांना पदावरून दूर करण्याची जी काही प्रक्रिया असेल, मग किती दिवसांची नोटीस असेल, सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात त्यांना काढून टाकण्याची प्रक्रिया असेल, राष्ट्रपतींची निवड असेल, उपराष्ट्रपती असेल, निवडणुकीमध्ये कोण भाग घेतं कोण घेत नाही, हे जे काही पॉईंट आहेत, किंवा लोकसभेमध्ये मांडला जाणारा जो काही निंदाव्यंजक प्रस्ताव असतो, अविश्वास प्रस्ताव असतो, असे जे काही पॉईंट आहेत, कुठलं विधेयक व्यपगत होतं आणि होत नाही, असे जे पॉईंट्स जे तुम्हाला कन्फ्यूज करू शकतात ते इथे रिवाईज करा. बाकीच्या गोष्टी ऑलरेडी तुमच्या तोंडपाठ आहेत, जसं की मूलभूत कर्तव्य टॉपिक माझा अख्खा पाठ आहे, मार्गदर्शक तत्वे मला पाठ आहेत कारण मी ट्रिकनुसार ते ऑलरेडी करून ठेवलेलं आहे, मूलभूत हक्क पाठ आहे. मूलभूत हक्कांमध्ये पण आता थोडंसं डिटेलमध्ये जाऊन, म्हणजे ग्रुप सीला तर डेफिनेटली आयोगाने यापूर्वी डिटेलमध्ये प्रश्न विचारलेत. म्हणजे तुम्हाला ग्रुप बीला जर असे प्रश्न आले असतील की कलम 14मध्ये तरतूद काय आहे, कलम 15मध्ये काय, कलम 16मध्ये काय, ग्रुप सीला 16(1) काय, 16(2) काय, अशा प्रकारचे प्रश्न आलेले आहेत. त्याच्यावरचे निर्बंध काय आहेत, या टाईपचे क्वेश्चन्स आलेले आहेत. ज्यांनी 70 डेज चॅलेंज केलं त्यांनी PYQचे जे व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यात आणि बरेचसे पॉईंट्स विथ ट्रिक तुमच्या लक्षात पण राहिले असतील. सो असे जे मुद्दे आहेत ते प्रॉपरली रिवाईज करून जा, वरवरचं रिवाईज करू नका पॉलिटीसाठी तरी स्पेसिफिकली, ठीक आहे. त्याच्यानंतर येतो इकॉनॉमिक्स. इकॉनॉमिक्समध्ये पण अगेन ज्या काही योजना आहेत त्याच्या तुम्ही नोट्स काढलेले असतील, योजनांवरती 100% क्वेश्चन्स असतात. सार्वजनिक वित्त आयोगाचा सगळ्यात फेवरेट टॉपिक आहे, याच्यावरती मॅक्झिमम क्वेश्चन्स येतात. याच्यातच मग कररचना पण येईल, त्याच्यानंतर जे काही महसुली जमा असते, भांडवली जमा असते त्याच्याशी रिलेटेड क्वेश्चन. त्यानंतर किंमत वाढ हा एक आयोगाचा आवडता टॉपिक आहे, तर तो टॉपिक करून ठेवा. RBI सारखा टॉपिक असेल मग त्याची जी काही मॉनिटरी पॉलिसी आहे, मौद्रिक धोरण आहे, सो राजकोषीय धोरण आणि मौद्रिक धोरण याच्यावरती प्रश्न येतात. पंचवार्षिक योजनांवरती प्रश्न येतात. खूप सगळे महत्त्वाचे टॉपिक आहेत. याच्यातले जी काही इम्पॉर्टंट आकडेवारी असेल ती आकडेवारी तुम्हाला या शेवटच्या 4-5 दिवसांमध्ये रिवाईज करायची. तुम्ही म्हणाल एवढं सगळं पॉसिबल आहे का? ज्याने यापूर्वी प्रॉपरली अभ्यास केलेला आहे त्याच्यासाठी हे इम्पॉसिबल नक्कीच नाही आहे, कारण त्याच्याकडे ऑलरेडी सगळं काही आहे आणि त्या विद्यार्थ्याला माहिती की मला एक्झॅक्टली काय करायचं आहे. सो तुमचं कन्फ्युजन होणार नाही आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर येतो जॉग्रफीचा विषय. आता जॉग्रफीच्या बाबतीत एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला ग्रुप बीला जनरली महाराष्ट्राच्या भूगोलावरती प्रश्न येतात आणि भारताच्या भूगोलावरती आले तर ते प्रश्न अगदी बेसिक असतात जे तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. पण ज्यावेळेला ग्रुप सीला प्रश्न येतात जॉग्रफीवरती तर इथे भारताचा जो भूगोल आहे तिथे थोडेसे डीपमध्ये क्वेश्चन्स विचारले जातात आणि हे मी तुम्हाला क्वेश्चन पेपर अनालिसिसच्या वेळेला पण सांगितलेलं आहे, तिथे क्वेश्चन्स दाखवलेत. सो त्या अनालिसिसचा डेफिनेटली फायदा होईल. सो आत्तापर्यंत केलं ना मॅम ऑन the spot काय करू, कुठलाही एक भारताच्या भूगोलशी रिलेटेड महारिव्हिजनचं एखादं लेक्चर यूट्यूबवरती तुम्हाला मिळेल, ज्यांची लँग्वेज समजते ते एक लेक्चर जरी पाहून घेतलं तरी तुम्हाला ते इनफ होऊन जाईल. शिवाय जे काही तुम्ही महाराष्ट्र असेल किंवा इंडिया असेल दोन्हीसाठी जे काही तुम्ही मॅप आत्तापर्यंत अभ्यासलेले आहेत, स्वतः फील केलेले आहेत, जर केलेले नसतील तर बुकमध्ये जे दिलेले आहेत ॲटलिस्ट ते मॅप जे आहेत ते प्रॉपरली स्टडी करून जा, कारण मॅपवरून तुमचे खूप सगळे क्वेश्चन्स तुम्हाला सॉल्व्ह करता येतात. क्लिअर आहे? सो जॉग्राफीसाठी हा पार्ट करा. त्याच्यानंतर हिस्ट्री. आता हिस्ट्रीमध्ये पण अगेन समाज सुधारक हा पार्ट असा आहे जो तुम्हाला खूप जास्त मार्क्स मिळवून देतो. सो हा स्किप करायचा नाहीये, समाज सुधारकांना स्किप करायचा नाहीये, काही झालं तरी हे तुम्हाला रिवाईज करायचेच आहेत. त्याच्यानंतर उठावांवरती एक आयोग खूप प्रश्न विचारतो आणि त्याच्यामध्ये पण दख्खनचे दंगे, शेतकऱ्यांचा उठाव जो आहे हे उठाव तुम्हाला विचारले जातात. सो ते प्रॉपरली करा. 1857चा उठाव आहे. त्याच्यानंतर जे काही क्रांतिकारी चळवळ आहे, क्रांतिकारकांनी केलेलं काम आहे त्याच्यावरचे तुम्हाला प्रश्न विचारले जातात. राष्ट्रीय सभेची जी वेगवेगळी अधिवेशनं आहेत त्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. सो तो पार्ट जो आहे तो प्रॉपरली रिवाईज करा. PYQ analysis म्हणजे हा जो पहिलावाला पॉईंट आहे हा जर तुम्ही प्रॉपरली केला ना तर याच्यातला 70-75% तुमचं तिथेच होऊन जातं. सो ते प्रॉपरली रिवाईज करा. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर येतो सायन्स. आता सायन्सची रिव्हिजन करताना खूप स्टुडंट कन्फ्यूज असतात की मॅम सायन्स इतकं वास्ट आहे, बायोलॉजी करायचं आहे, फिजिक्स करायचं आहे, केमिस्ट्री करायचं आहे, नक्की काय काय करू. तर इथे लक्षात घ्या की फक्त इम्पॉर्टंट टॉपिक करून जा, कारण सायन्स असं आहे की ज्याला मिळतात त्याला खूप मार्क्स मिळतात, नाही तर मग बिलकुल मिळत नाहीत. म्हणजे ज्याला माहिती आहे की प्रॉपरली मी कसं करायला पाहिजे होतं, ज्यांनी करताना स्टडी तसा केला त्याला मार्क्स मिळू शकतात. आणि काही क्वेश्चन असे असतात जे कोणालाच सुटत नाहीत, सो ते एक्सेप्ट करायचं. पण सायन्समध्ये मला माहिती आहे 100% प्राणी आणि वनस्पती वर्गीकरणावरती प्रश्न येणारच आहे, मग हे मी का स्किप करू? मला ॲटलिस्ट लास्ट रिव्हिजन याला देणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी आपण ज्या काही ट्रिक्स घेतलेल्या होत्या चॅलेंजेसमध्ये त्या ट्रिक्सचे व्हिडिओज जे आहेत तुम्ही पाहिले असतील, त्या ट्रिक्स तुम्ही नोट डाऊन करून ठेवले असतील, त्या एकदा रिवाईज करायच्या प्रॉपरली. त्याच्यानंतर रोग व आजारसारखा टॉपिक आहे.
तर याच्यावरती पण खूप सगळे क्वेश्चन्स विचारले जातात. तो टॉपिक तुम्ही प्रॉपरली करणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर ध्वनी, त्यानंतर प्रकाश, त्यानंतर आपण केमिस्ट्रीमध्ये गेलो तर आम्ल, आम्लारी, हे जे काही टॉपिक आहेत याच्यावरती प्रत्येक वर्षी प्रश्न येतात. कार्बनचं जग, या टॉपिकवरती कंपल्सरी क्वेश्चन्स येतात. मग ज्याच्यावरती कंपल्सरी क्वेश्चन्स येतात ते टॉपिक तुम्हाला स्किप नाही करायचे रिव्हिजनच्या वेळेला. आता हे एवढं सगळं 4 ते 5 दिवसात पॉसिबल आहे का? डेफिनेटली पॉसिबल आहे जर तुम्ही प्रॉपरली करत असाल तर. मग याच्यामध्ये प्रायोरिटी बेसिसवरती काय कराल तुम्ही, क्वेश्चन पेपर अनालिसिसची रिव्हिजन कराल. याची रिव्हिजन करतानाच मी जे म्हटलं की इथले 70-75% पॉईंट्स तुमचे तिथेच रिवाईज होऊन जातील. मग याच्यासाठी वेगळा वेळ द्यायची गरज पडणार नाही, म्हणून ते प्रॉपरली रिवाईज करा. ठीक आहे. तरीही त्यातही जर नसेल समजत की क्वेश्चन पेपरचं काय करायचं, त्याच्यासाठी म्हणून मी बाकीचं तुम्हाला पॉईंट्स सांगितलेले आहेत की त्याच्यानुसार तुम्ही रिव्हिजन कराल आणि ही रिव्हिजन तुम्हाला डेफिनेटली एक्झामच्या दिवशी उपयोगी ठरेल. पेपरच्या दिवशी एक्झॅक्टली काय करायचं त्याच्यावरचा व्हिडिओ मी डेफिनेटली घेऊन येईन 30 किंवा 31 तारखेला. सो त्या व्हिडिओमध्ये आपण पेपर सोडवताना कुठले नक्की टेक्निक्स फॉलो करायचे, ग्रुप बीला काय मिस्टेक झालेले आहेत तर ग्रुप सीला कशा टाळायच्या याच्याबद्दल निश्चितपणे बोलूयात. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. तुम्ही ॲटलिस्ट आता शेवटचे 4-5 दिवस बिलकुल कुठल्याही कन्फ्युजनमध्ये न जाता रिवाईज करू शकाल आणि त्या रिव्हिजनचा तुम्हाला एक्झाममध्ये डेफिनेटली फायदा होईल. जर व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कमेंट करून जर तुम्हाला काही डाऊट येत असेल तर तो डाऊट सांगायला विसरू नका आणि जर आपल्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.